सोलापूरजवळ असलेल्या फताटेवाडी गावात एका 45 वर्षीय तरुणानं जीवन संपवल्याची घटना समोर आली आहे. मिथून राठोड असं मृताचं नाव आहे. राठोड याच्या मृत्यूनंतर गावातील नागरिकांनी एनटीपीसी समोर आंदोलन केलं आहे. मिळालेली प्राथमिक माहिती अशी की मिथून राठोड यांची शेती एनटीपीसी प्रकल्पामध्ये गेली. त्यांना त्याचे पैसे देखील मिळाले, पण त्यांना नोकरी देतो असं एनटीपीसी कडून सांगण्यात आल्याचा आरोप त्यांच्या नातेवाईकांनी केला. मिथून मागील काही वर्षांपासून आर्थिक संकटात होते. त्यांना शेतीचे वाढीव पैसे हवे होते, पण एनटीपीसी कडून त्यांना वाढीव रक्कम मिळत नव्हती. तसंच त्यांना कामावर देखील घेण्यात आलं नव्हतं. त्यामुळे मिथून हे त्रस्त होते असा आरोप नातेवाईकांनी केला आहे. मिथून यांनी आज आपलं जीवन संपवलं. या घटनेनंतर गावकऱ्यांनी मिथून यांचं प्रेत एनटीपीसी समोर ठेवून आंदोलन केलं.